लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर अजित पवार यांनी बारामतीत पहिल्यांदाच जनसन्मान सभा घेत पुन्हा एकदा जनसामान्यांचा अंदाज घ्यायचा प्रयत्न सुरू केलाय. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा बारामती लोकसभा मतदारसंघात दारुण पराभव झाला. या पराभवानंतर काही दिवस शांत राहिलेल्या अजित पवार यांनी बारामती विधानसभेची तयारी नव्या जोमानं सुरू केलेली दिसतीये. जनसन्मान सभा हा त्याचाच एक भाग आहे. या सभेत सर्वाधिक लक्ष वेधून घेतलं ते chhagan bhujbal यांनी. गेल्या सुमारे वर्षभरापासून राज्यात मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलंय. लोकसभा निवडणुकीआधी जरांगे यांचं आंदोलन चांगलंच तापलं. या आंदोलनाचा फटका भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला लोकसभेत बसला देखील. आता लोकसभा निवडणूक झाल्यानंतर जरांगे यांनी पुन्हा आंदोलनाची हाक दिली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी शांतता मोर्चे काढण्यास सुरुवात केली आहे. उपोषणाचा इशारा देखील दिलाय. या पार्श्वभूमीवरती 2 दिवसांपूर्वी राज्य सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. या बैठकीला राज्यातील सत्तेत असलेल्या सर्व पक्षांसह सर्वच विरोधी पक्षांना निमंत्रित करण्यात आलं होतं. मात्र विरोधी पक्षाने या बैठकीला दांडी मारली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या सांगण्यावरून विरोधकांनी या बैठकीला दांडी मारल्याचा आरोप करण्यात येतोय. या पार्श्वभूमीवरती भुजबळ यांनी बारामतीच्या सभेत पवार यांच्यावर निशाणा साधला. स्वतःला ज्येष्ठ समजत असताना राज्याच्या दृष्टीनं मोठा महत्त्वाचा सामाजिक प्रश्न निर्माण झाला असताना ज्येष्ठ राजकारणी व्यक्तीने प्रश्न सोडवण्यासाठी जाणीवपूर्वक मदत करायची नाही अशी भूमिका घेणं कितपत योग्य आहे, अशीच भूमिका भुजबळ यांनी सभेत मांडली. खरं तर भुजबळ यांच्यासारखीच राज्यातल्या अनेक नेत्यांची भावना आहे. राज्यात मराठा आरक्षणावरून मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये सामाजिक दरी पडली आहे. अविश्वासाचं वातावरण निर्माण झालंय. महाराष्ट्राच्या सामाजिक एकोप्याच्या दृष्टीनं हे अत्यंत वाईट आहे. यातून मार्ग काढण्यासाठी पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यानं पुढे यायला हवं, अशीच सर्वांची भावना आहे. नेमकी हीच भूमिका थोड्या वेगळ्या शब्दात भुजबळ यांनी बोलून दाखवली आहे. मात्र राजकीय फायदा तोट्याचा विचार करत पवार यांनी राज्य सरकार करत असलेल्या प्रयत्नांना प्रतिसाद दिलेला दिसत नसल्याचं स्पष्ट होऊ लागलंय. तत्कालीन पंतप्रधान PV Singh यांनी देशात मंडल आयोग लागू केला. त्यानुसार त्या आरक्षणाची अंमलबजावणी महाराष्ट्रात त्या काळी मुख्यमंत्री असलेल्या शरद पवार यांनीच केली होती. आता असाच प्रश्न निर्माण झाला असताना पवार यांनी यात भूमिका बजावणं महत्वाचं आहे अशी भावना भुजबळ व्यक्त करतायत. ज्यावेळी निवडणूक येईल त्यावेळी तुम्ही तुमची भूमिका मांडा, आम्ही आमची भूमिका मांडू, पण राज्यातील सामाजिक प्रश्न पेटला असताना तुम्ही मुद्दाम शांत का बसता, असा सवाल पवार यांचे नाव न घेता भुजबळ यांनी या सभेत केला.
एकूणच काय तर मराठा आरक्षणाचं राजकारण केलं जात आहे आणि केवळ ते मतांसाठी, सत्तेसाठी केलं जात आहे. मात्र यातून महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती बिघडतीये का याचं भान ज्येष्ठ नेत्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना नाही, अशीच सध्याची स्थिती आहे. भुजबळ यांनी नेमकी हीच भावना बोलून दाखवली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.